नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये paper-1 हा कंपल्सरी आहे, म्हणजे अनिवार्य आहे. सगळ्याच विद्यार्थी मित्रांसाठी कंपल्सरी फॉर्ममध्ये paper-1 असणार आहे आणि या पेपर 1ला सोडवण्यासाठी 1 तास असेल. या पेपर 1 मध्ये मित्रांनो आपल्याला टोटल 10 युनिट्स अभ्यासक्रमामध्ये आहे आणि या 10 युनिट्सपैकी युनिट क्रमांक 2 आहे Research Aptitude. आणि Research Aptitude हा भाग नेहमीच आपल्या सगळ्यांसाठी जे आहे एक टफ ज्याला आपण म्हणतो असा भाग आहे. विद्यार्थी जेव्हा प्रश्न या पर्टिक्युलर युनिटवर आलेले सोडवतात तेव्हा त्यांच्यासाठी थोडा डिफिकल्ट या स्वरूपाचं हा युनिट जे आहे ते वाटत असतं. सो अशा वेळी मित्रांनो आता परीक्षेला खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि या कमी वेळामध्ये आपल्याला Research Aptitude या भागातून असे कोणते महत्त्वपूर्ण पॉइंट्स आहे, असे महत्त्वपूर्ण कोणते असे रिपीटेड टॉपिक्स आहे ज्यांवर आपल्याला फोकस करायला हवं, जेणेकरून येणाऱ्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये आपण या भागातून येणाऱ्या 10 मार्काला पैकीच्या पैकी मार्क आपण घेऊ शकू. सो यासाठी मित्रांनो आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण 2019 पासून तर 2024 मध्ये रिसर्चवर कोणकोणते प्रश्न आलेले आहे आणि पर्टिक्युलर तुम्हाला मी हे सुद्धा यासोबतच सांगणार की कशा पद्धतीने टॉपिक जे आहे रिपीट सुद्धा होतात, म्हणजे अवतीभोवती कशा प्रकारे टॉपिकच्या अवतीभोवती प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात हे समजण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि सेकंडली यातून तुम्हाला हे सुद्धा कळेल की संपूर्ण रिसर्चमध्ये कुठेही आपल्याला काही जसं सेंटर टेंडन्सी दिलेलं नाही, केंद्रीय प्रवृत्तीचं माप आपल्याला अभ्यासक्रमाच्या पर्टिक्युलर जो सिलेबस आहे त्यामध्ये दिलेलं नाही, पण 100% यावर 3 ते 4दा प्रश्न आलेला आहे. 3 ते 4दा it means 3 वर्षे ते 4 वर्ष रिपीटेड फॉर्ममध्ये हायपोथेसिसचं वैशिष्ट्य म्हणा किंवा संशोधन नैतिकता असू द्या, संशोधनाच्या पद्धती यांवर आपल्याला रिपीटेड फॉर्ममध्ये प्रश्न आलेले दिसून येतात. त्यामुळे हा सेशन मित्रांनो शेवटपर्यंत नक्कीच बघा. सोबतच फुल सिलेबस कोर्स पेपर 2 चे कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. हा संपूर्ण कोर्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपल्याला दिसेल, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री, इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. ऑफिशियल्स नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला जी आहे फीस कमी करून मिळेल. सो या कंप्लीट पेपर 2 मध्ये 10 युनिट्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये मिळेल. 20 टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट असेल आपल्या प्रॅक्टिस करिता पेपर 2च्या. शॉर्ट नोट्स, कारण खूप कमी वेळ राहिलेला आहे तर ह्या शॉर्ट नोट्स तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल आणि paper-1 free of cost आहे.
सो आजच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. या व्यतिरिक्त मित्रांनो, जर आपल्याला वाटत आहे आपला संपूर्ण अभ्यास झालेला आहे तर 20 डेज टेस्ट सिरीज सुद्धा आपण जॉईन करू शकता, ज्यामध्ये डेली 2 टेस्ट आपल्याला मिळणार, टेस्टचं एक्सप्लेनेशनही असेल आणि व्हिडिओ सोल्युशन देखील अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि याची फीज 999 आहे. 999 मध्ये टोटल 50 टेस्ट आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आपण सुरू करूया आजच्या पर्टिक्युलर सेशनला. सो इथे आपल्याला पाहायचं आहे, पहिला प्रश्न आहे, जर एक चल नामांकन श्रेणीवर म्हणजे नॉमिनल स्केल मोजले जात असेल आणि दुसरे चल आंतरश्रेणीमध्ये म्हणजे इंटरव्हल स्केलमध्ये मोजले जात असेल तर योग्य संशोधन पद्धती कोणती आहे? ए प्रायोगिक, बी व्यक्ती अभ्यास पद्धती, सी तिर्यक छेदात्मक पद्धती की सहसंबंध पद्धती. सो मित्रांनो, हे असेल प्रायोगिक पद्धती. यासाठी काय करा तुम्ही, एक महत्वाचा टॉपिक आहे पर्टिक्युलर, यामध्ये आपण स्केलचा अभ्यास करीत असतो. ठीक आहे. सो चारही स्केल करून घ्या, नॉमिनल, इंटरवल, रेशिओ. ठीक आहे, हे करायचं आहे. Then next आहे प्रश्न, खालीलपैकी कोणते चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्ये नाही? ए तपासणी योग्य, वस्तुनिष्ठता, सी गुंतागुंत की संबोध स्पष्टता. ठीक आहे, तर एक परिकल्पना हे टेस्टेबल असावी, म्हणजे त्याला आपण परीक्षण करू शकू असलं पाहिजे. त्यामध्ये वस्तुनिष्ठताचा गुण असावी, त्यामध्ये क्लॅरिटी जी आपण म्हणतो, स्पष्टता ज्याला आपण म्हणतो, नीट अँड क्लीन जसं म्हणतो ना, म्हणजे वाचकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारी ते नसावी, बरोबर. That's why कोणतं गुण नसावं तर कॉम्प्लेक्स ते नसावी, जटिल गुंतागुंत निर्माण करणारी किंवा मनामध्ये एक संभ्रम निर्माण करणारी नसावी. नेक्स्ट आहे दुसऱ्याचे संशोधन आवश्यक ते श्रेय न देता वापरणे, याला काय म्हणतात? आता पर्टिक्युलर दुसऱ्याचं हे काय आहे, संशोधन आहे आणि या संशोधनाचा आपण आपल्या रिसर्चमध्ये यूज करीत आहोत, अशा वेळी त्याला आपण क्रेडिट देत नाही, तर याला कॉपीराइट म्हणायचं, वाङ्मय चौर्य, प्रकाशन की स्वामित्व हक्क म्हणायचं. ऑब्व्हियसली याला म्हणायचं वाङ्मय चोरी, प्लॅगरिझम. नेक्स्ट आहे सॉक्रेटिसने सत्यशोधनाची कोणती पद्धत दिली? ए प्रायोगिक, बी निरीक्षण, सी चिकित्सा की डी संवाद. ऑब्व्हियसली सॉक्रेटिसने संवाद दिलेला आहे, त्यामुळे योग्य उत्तर डी. नेक्स्ट आहे डॅश प्रायोगिक संशोधनाचा हेतू असतो. चलांमधील संबंध प्रस्थापित करणे, बी चलांचं वर्णन करणे, सी सिद्धांतांच्या उपाययोजनांचा अभ्यास करणे की डी प्रघात विश्लेषणाचा अभ्यास करणे. सो एक्सपेरिमेंटल रिसर्चचा काय हेतू आहे? एक्सपेरिमेंटल रिसर्च जेव्हा आपण अभ्यास करतो, सो एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये आपण व्हेरिएबल बघतो, ठीक आहे. इंडिपेंडंट व्हेरिएबल, डिपेंडंट व्हेरिएबल्सचा आपण अभ्यास करतो आणि इंडिपेंडंट असू द्या, डिपेंडंट व्हेरिएबल्स असू द्या, या व्हेरिएबल्समधील काय संबंध आहे, म्हणजे कार्यकारण संबंधांचा आपण इथे काय करतो, अभ्यास करतो. म्हणून योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए इथे करेक्ट आहे. Then next आहे, संशोधकाने घालून दिलेल्या मर्यादांना म्हणतात. ए उद्दिष्टे, बी परिमर्यादा, सी गृहीतके की डी परिकल्पना. सो संशोधकाने जर काही मर्यादा घातलेल्या आहे तर त्याला गृहीतके असं म्हणतात. नेक्स्ट आहे, कोणत्याही वारंवारिता वितरणामध्ये 50वे शततमक आणि सारखेच असतात, म्हणजे डॅश सारखे असेल. काय मध्यमान आणि शतकमान, बी आहे मध्यांक, सी आहे चतुर्थ विचलन की प्रमाण विचलन. ऑब्व्हियसली मध्यांक सारखे असेल त्यामुळे बी. चल, समोरचा प्रश्न आहे, एक संशोधक पूर्वीच्या संशोधन लेखातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख लिहितो तर याला काय म्हणायचं? याला नैतिक म्हणायचं, अनैतिक म्हणायचं, मान्य म्हणायचं की योग्य म्हणायचं? काय करत आहे संशोधन लेख, ठीक आहे, एक संशोधक आहे जो हे प्रिव्हियस त्याचं वर्क आहे, याच संशोधनावर हा न्यू लिहत आहे. सो हे काय आहे, अनएथिकल आहे, अनैतिक आहे. नेक्स्ट आहे, डॅश संशोधकासाठी सर्वात आवश्यक गुण आहे. ॲज अ रिसर्चर कोणती क्वालिटीज आपल्या अंतर्गत असावी? आता क्वालिटी आपण सांगू शकतो, कधी सांगणार मित्रांनो, जेव्हा पर्टिक्युलर टॉपिक जे आहे आपण व्यवस्थित अभ्यास करू. यासाठी रिसर्चचं संपूर्ण घटक जे आहे खूप व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा आहे. म्हणजे गुड रिसर्च किंवा गुड रिसर्चर आपण काय काय गुण आहे हे आपण समजू शकतो. इथे चार ऑप्शन आहे. ए आहे वक्तशीरपणा, बी बुद्धिमत्ता, संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची, की ऑप्शन डी स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. ऑब्व्हियसली काय असेल, संशोधनासाठी मनापासून असणारी अभिरुची हे एका संशोधकाच्या अंगी असणारा आवश्यक गुण आहे. समोरचा प्रश्न आहे, डॅश गुणात्मक संशोधनाचा चिंतनशील टप्प्यांच्या नोंदी करणे यामध्ये डॅश असे म्हणतात. आता ऑब्व्हियसली हा रिपीट प्रश्न आहे, याचं उदाहरण मी समोरही तुम्हाला सांगणार. बघा, ए म्हणतं याला सांकेतीकरण म्हणायचं, बी टिंपण काढणे, सी निसंकेतीकरण की डी सूचना करणे. मित्रांनो याला टिंपण काढणे असं म्हटलं जातं, बी.
नेक्स्ट आहे, शैक्षणिक संपादन हे चल श्रेणींमध्ये मोजले जातात. ठीक आहे, तर ए नामांकन, बी आंतर, सी गुणोत्तर की क्रमांकन. आता यासाठी काय करा, तुम्ही स्केल ऑफ मेजरमेंटचा अभ्यास करा. जेव्हा तुम्ही मोजमापाच्या स्केल हा घटक अभ्यास करणार तेव्हा नॉमिनल, इंटरवल, रेशिओ आणि ऑर्डिनल चारही भाग अभ्यासावा लागेल. सो ऑब्व्हियसली आंतर. नेक्स्ट आहे, जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकांचे प्राप्तांक असतील तर केंद्रीय प्रवृत्तीचं योग्य परिणाम काय असेल? मध्यमान असेल, मध्यांक असेल, बहुलक असेल की विस्तार असेल? हे काय असणार? मध्यांक असणार आणि हा भाग केंद्रीय प्रवृत्तीच्या मापामध्ये अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट आहे, संशोधन लेख वर आधारित असतो. प्राथमिक माहितींवर, बी दुय्यम माहितीवर, सी वर्णनात्मक माहितींवर. ऑप्शन बघा, केवळ 1, ऑप्शन बी केवळ 2, ऑप्शन सी 1 आणि 2 की ऑप्शन डी 2 आणि 3. ऑब्व्हियसली याचं उत्तर काय आहे? 1 आणि 2. प्राथमिक माहिती आणि दुय्यम माहितीवर संशोधन लेख आधारित असतो. समोरचा प्रश्न आहे, संशोधकाच्या ठाई डॅश असले पाहिजे. संशोधन अभिवृत्ती, बी संशोधन अभियोग्यता, सी संशोधनाबाबतची माहिती की डी स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. आता बघा, एक रिसर्चरच्या अंगी कोणते चांगले गुण असावं हा प्रश्न आणि याला सिमिलर हा दुसरा प्रश्न. ठीक आहे, सो रिपीटेड फॉर्ममध्ये किंवा को रिलेटेड टॉपिक देखील विचारले जातात. आता ॲज अ रिसर्चर आपल्यामध्ये रिसर्च करण्याची, संशोधन करण्याची क्षमता असावी, म्हणजे योग्यता असणं आवश्यक आहे, त्यामुळे बी. समोरचा प्रश्न आहे जे मी मागेच सांगितलं तुम्हाला, रिपीटेड आहे गुणात्मक संशोधनावर. गुणात्मक संशोधनातील डॅशच्या नोंदी करणे यास टिंपण काढणे असं म्हणतात. ए चिंतनशील टप्पा, बी स्मरण टिपा, आकलन टिपा की फोर्थ संशोधन टिपा. सो मित्रांनो, याला म्हटलं जातं चिंतनशील टप्पा, रिफ्लेक्टिव्ह नोट्स याला म्हणतात आणि हे गुणात्मक संशोधनामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. समोरचा प्रश्न आहे, अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठीची योग्य माहिती संकलन साधन हे असेल. काय असणार? संपादन कसोटी, नैदानिक कसोटी, प्रमाणित कसोटी की उत्तर कसोटी. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली हे काय असणार? नैदानिक कसोटी असणार. समोरचा प्रश्न आहे, जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकांचं प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचं योग्य परिणाम असेल. काय? विस्तार, बी चतुर्थ विचलन, सी सरासरी विचलन की फोर्थ प्रमाण विचलन. ऑब्व्हियसली हे असेल चतुर्थक विचलन. समोरचा प्रश्न आहे, संशोधन पत्रिका म्हणजे रिसर्च जर्नल मानक मूल्यांवर आधारित आहे. कोणतं आहे याचं मानक मूल्य? ए प्रकाशक, B impact factor, C citation index की जर्नल्सची छपाई. ऑब्व्हियसली इम्पॅक्ट फॅक्टर इथे मानक मूल्य ठरतं. परत गुणात्मक संशोधनावर हा तिसरा प्रश्न आहे. डॅश हे गुणात्मक संशोधनाचं वैशिष्ट्य आहे. संख्यात्मक प्रदत्तांवर म्हणजे डेटांवर भर देतं. बी म्हणतं संख्याशास्त्रीय विश्लेषणावर लक्ष देतं. सी आहे अर्थांचं आणि अनुभवांचं सखोल शोधन करतं. की ऑप्शन डी आहे प्रायोगिक पद्धतींच्या आकड्यात पक्के चिकटून राहतं. सो गुणात्मक संशोधनामध्ये संख्या नसतात तर गुण वैशिष्ट्य केलं जातं, त्यामुळे दोनही ए आणि बी कट करून ऑप्शन सी अर्थांचं आणि अनुभवाचं सखोल शोधन इथे योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे डॅश ही सकारात्मक संशोधनाच्या मर्यादा आहे. पॉझिटिव्हिझम इन रिसर्च म्हटलेला आहे. अनुभवजन्य पुराव्यांच्या महत्वाकडे दुर्लक्ष करणे, अतिजटिल सामाजिक घटनेला जास्त सुगम करण्याची प्रवृत्ती. सी आहे व्यक्तिसापेक्ष अर्थनिर्वचन करण्यावर भर देणं. आणि डी आहे इथे संशोधनामध्ये पक्षपातीपणा आणि वैयक्तिक मते यांना प्रोत्साहन देणे. सो ऑब्व्हियसली व्यक्तिसापेक्ष इथे अभ्यास होत नाही, सब्जेक्टिव्ह होत नाही. पॉझिटिव्हिझम काय आहे? ओनली सायन्स आपण बघतो, त्यामुळे अतिजटिल सामाजिक घटनांना जास्त सुगम करण्याची इथे प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळे बी. नेक्स्ट प्रश्न आहे डॅश याला शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण असं म्हणतात. लेखकांच्या वैयक्तिक अनुभवाचा संदर्भ, बी माहितींच्या मूळ स्रोतांचा योग्य तो ऋणनिर्देशन क्रेडिट देण्याचा मार्ग, सी कथन वाढविण्यासाठी जोडलेला एक काल्पनिक मार्ग, की डी समर्थनार्थ पुराव्याशिवाय समाविष्ट केलेले वैयक्तिक मत. सो ऑब्व्हियसली बी माहितींच्या मूळ स्रोताला योग्य तो ऋणनिर्देश देण्याचा मार्ग. समोरचा प्रश्न आहे डॅश प्रकारच्या संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा डेटा तयार करणे समाविष्ट असतं. साहित्यिक चोरीमध्ये, बनावटपणामध्ये, चुकीचं अर्थनिर्वचनमध्ये की पक्षपाती नमुना निवडमध्ये. तर हे असतं बनावटीपणामध्ये. समोर आहे ICT टूल्सवर प्रश्न आहे. शोध निबंधांमध्ये ग्रंथसूची तयार करण्यासाठी आणि तिचे व्यवस्थापन करण्यासाठी डॅश वापरले जातं. काय? सांख्यिकीय सॉफ्टवेअर, संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर, स्प्रेडशीट सॉफ्टवेअर की प्रकल्प व्यवस्थापन सॉफ्टवेअर.
तर इथे संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर वापरलं जातं. अशा प्रकारे मित्रांनो हे लास्ट 5 इयर्समध्ये रिपीटेड फॉर्ममध्ये आलेले पर्टिक्युलर टॉपिक्स आहे. यांमध्ये एक करून ठेवा, केंद्रीय प्रवृत्तीचे माप, स्केल ऑफ मेजरमेंट, then तुम्हाला जे आहे संशोधक है ना, त्यांचे जे गुण आहे, हा तिसरा महत्त्वाचा टॉपिक परीक्षेसाठी ठरणार आहे. संशोधन पद्धती, हायपोथेसिस, ठीक आहे. तर हे असे टॉपिक आहे जे वारंवार विचारले जात आहे, तर यांना नक्कीच अभ्यास करा. या व्यतिरिक्त या संबंधित जर तुम्हाला आणखीन इन्फॉर्मेशन हवी आहे, ठीक आहे, सेशन हवं आहे, तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सुचवू शकता. सोबतच सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.